अरे पण मुळात आपण जगणंच आपलं कार्टूनगिरी झालेलं आहे. परत तुमच्या फोटोचं कार्टून कशाला? आपण सगळ्या आरशात बघितलं तरी आपल्याला हसायला येईल. त्याही वेळेला मी सावध केलं होतं की जिबलीच्या नादी लागू नका. अनेक पेपरवाल्यांनी पण त्याचा माझा लेख तो छापला होता की जिबलीच्या नादी लागू नका. आणि तुम्ही अनेक शिकलेले टेक्नोसॅव्ही सुशिक्षित लोक ह्या नादात परत अडकतायत की तुमचा फोटो पाठवतायत आणि तुम्ही मागवता, थ्री डी इफेक्टमध्ये तुम्हाला मिळतो, आनंदाने शेअर करताय. नमस्कार, मी doctor Dhananjay Deshpande, Global Cyber Crime Helpline National Award winner, Digital Hero of the Year National Award winner आणि Head of the Department, Cyber Awareness Foundation, Maharashtra राज्य. पूर्वी एकदा फेसबुकवरती जिबली नावाने एक ॲपचं ट्रेंडिंग चालू झालं होतं की तुम्ही तुमचा फोटो पाठवा आणि त्याचं कार्टूनमध्ये रूपांतर करून एन्जॉय करा. अनेकांनी त्याच्यामध्ये आपले फोटो पाठवले आणि एन्जॉय केलं कार्टून म्हणून. अरे पण मुळात आपण जगणंच आपलं कार्टूनगिरी झालेलं आहे. परत तुमच्या फोटोचं कार्टून कशाला? आपण सगळ्या आरशात बघितलं तरी आपल्याला हसायला येईल. त्याही वेळेला मी सावध केलं होतं की जिबलीच्या नादी लागू नका. अनेक पेपरवाल्यांनी पण त्याचा माझा लेख तो छापला होता की जिबलीच्या नादी लागू नका. पण जे अनेक लोक त्याच्यामध्ये कौतुकाने, उत्साहाने, उत्सुकतेने गेले आणि त्यांचे काय होतं की असे ॲप तुम्ही वापरत असताना ते तुमच्या विविध परमिशन मागतं आणि तुम्हाला ते द्याव्या लागतात. या केसमध्ये तुम्हाला तुमची गॅलरी द्यावी लागते.